कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. माझ्या आंबा, पेरू, डाळिंब, जांभूळ इत्यादी बागेला भेट देण्यासाठी प्रोफेसर डॉ.बळीराम पवार, महात्मा फुले महाविद्यालय किनगाव हे आलेले आहेत. ही माझी आंब्याची बाग आहे आणि ही त्यांनी सर्व फिरून बघितली. या बागेबद्दल त्यांचं मी मनोगत घेणार आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉ.बळीराम पवार. माझा या ठिकाणी मावस भाऊ यांनी एक आदर्श शेतकरी आणि आदर्श शिक्षक यांनी अतिशय अतिशय सुंदर अशी बाग या ठिकाणी घडवलेली आहे. मी ती बॅग फिरून पाहिली तर यावर्षी इतका मोहर आलेला आहे की बागेची म्हणजे काळजी आणि निगा यांनी जवळपास अतिशय सुंदर अशी केलेली आहे. आणि या बागेला या ठिकाणी हातभार म्हणून त्यांची पत्नी आणि मुलं सुट्टीमध्ये सुद्धा येऊन या बागेची या ठिकाणी देखभाल करतात. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मला असं म्हणावं वाटतं की ग्रामीण भागामध्ये महिलांनी एवढी सुंदर बाग फुलवलेली आहे. मध्ये आंतरपीक म्हणून त्यांनी कापूस घेतात, त्यानंतर कापूस काढून त्याच्यानंतर दुसरं काही आणखी आंतरपीक घेतात आणि यावर्षी चांगल्या पद्धतीनं त्यांना मुनाफा होईल आणि या बागेचा आदर्श या ठिकाणी इतर शेतकऱ्यांनी पाहावा आणि अशीच बाग या ठिकाणी त्यांनी सुद्धा एक शेतीला एक उद्योग म्हणून या ठिकाणी पाहिलं तर शेती ही फायदेशीर ठरू शकते.
धन्यवाद.